Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धामणा लिंगा येथे प्रवेशोत्सव कार्यक्रमास नवोदित विद्यार्थ्यांचे स्वागत करून मिष्ठान घातले खाऊ. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. या दरम्यान विद्यार्थ्यांच्या मनात कधी धाकधूक तर कधी हास्यकल्लोळ होता. यावेळी निरागस मुलांनी लुटला आनंद. नवीन पुस्तके, नवीन गणवेश, नवनवीन जुते आणि मोजे जसा नवाच सुगंध सर्व बघून विद्यार्थी आनंदित झाले. तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्गावरील धामणा लिंगा येथील जी प शाळेत शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीस शाळेचा पहिला दिवस शाळा प्रवेशोत्सव पहिले पाऊल अंतर्गत शाळेकडून गावात प्रभात फेरी काढण्यात आली. नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या निरागस चेहऱ्यावर कधी धाकधूक तर कधी हास्यकल्लोळ दिसून आला, तर काही विद्यार्थ्यांनी लुटला आनंद. इयत्ता पहिलीमध्ये दाखल विद्यार्थ्यांचे पाऊल ठसे घेऊन, गुलाब पुष्प देऊन आणि मिष्ठान खाऊ घालत स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके व जुते मोजे वाटप करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच मनोहर येलेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सोनाली निंबोळकर, सदस्य ललिता वाडेकर, बाजारगाव केंद्राचे केंद्रप्रमुख श्यामसुंदर शेंबेकर, साधन व्यक्ती सीमा आष्टनकर, अंगणवाडी सेविका मंगला येलेकर व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक सुभाष कोल्हे यांनी केले. मनोहर येलेकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर सूत्रसंचालन संपदा वानखेडे व आभार प्रदर्शन योगिता ठाकरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माया ढोले, भास्कर भोंडे, नीता ऑस्कर, सीता कोल्हे, पूनम कोल्हे यांनी सहकार्य केले. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद.